नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे गीत सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा, म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा, मार्ग मला दावा गजानन बाबा, मार्ग मला दावा. केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा, केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा, म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा, मार्ग मला दावा गजानन बाबा, मार्ग मला दावा. गजानन अवलिया संत, जसा प्रगटला भगवंत. गजानन अवलिया संत, जसा प्रगटला भगवंत. दिनांचा फार दयावंत, तुझा ना कळे कुणांत. दिनांचा फार दयावंत, तुझा ना कळे कुणांत. ऐकू दे मला तुझा धावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. केला मनी असा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा, म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा गजानन बाबा, दावा मार्ग दावा. पसरली जगी तुझी कीर्ती, शेगावी असे तुझी मूर्ती, जडले प्रेम तुझ्यावरती, पाहता मनी चढे स्फूर्ती. पसरली जगी तुझी कीर्ती, शेगावी असे तुझी मूर्ती, जडले प्रेम तुझ्यावरती, पाहता मना चढे स्फूर्ती. चरणी देह ओवाळीला गजानन बाबा, मार्ग मला दावा गजानन बाबा, मार्ग मला दावा.
केला मनी असा धावा मनाला ज्ञान बोध व्हावा. केला मनी असा धावा मनाला ज्ञान बोध व्हावा. म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन बाबा मार्ग मला दावा. मंदिरी दुःखी नसे कोणी सुखी राहतसे सर्व प्राणी. रघुकर म्हणे गात गाणी सद्गुरु धन्य तुझी वाणी. मंदिरी दुःखी नसे कोणी सुखी राहते सर्व प्राणी. रघुकर म्हणे गात गाणी सद्गुरु धन्य तुझी वाणी. मनाचा पूर्ण करी ठावा गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन बाबा मार्ग मला दावा. केला मनी असा धावा मनाचा ज्ञान बोध व्हावा. केला मनी असा धावा मनाचा ज्ञान बोध व्हावा. म्हणून आलो तुझ्या गावा गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन बाबा मार्ग मला दावा.
धन्यवाद.